नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा बळीराजा यूट्यूब चॅनलला. काय भाव गेला दादा?
46.
46. कुठला कांदा आहे?
जवळच.
रवळचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
नाही, आपण बरेल कांदे होते शिवार खरेदी.
काय भाव गेले काका?
45 82.
कुठला कांदा आहे?
हा.
कुठला आहे कांदा?
मांजर.
बियाणं कोणतं आहे?
काय मला नाही आयडिया.
नाही.
शेतकरी.
दादा, काय भाव गेले?
हे 4680.
4680. कुठला कांदा आहे?
माळसागर.
माळसा करायचा. बियाणं कोणतं?
जयनगर.
घरगुती. काय भाव गेला दादा? 5070. कुठला कांदा आहे?
माळसा करू.
माळसा 5070. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं घरगुती.
घरगुती. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 47. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं कुठलं आहे? एलोरा. काय भाव?
4685.
4600.
4685.
4685. कुठला कांदा आहे? खडक माळेगावचा आहे. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. हा काय भाव गेला? काय भाव गेला हा? 4500 गेलाय का? हा पण खडक माळेगावचाच आहे का? वडासगाव. 4500 आणि तो 4680. काय भाव गेला दादा खाद? 2705. खाद 2705. काय भाव गेला काका?
4692.
4692. कुठला कांदा आहे?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा आहे का? बियाणं घरगुती का?
हा, बरोबर.
4692. काय भाव गेला काका तुम्ही?
4560.
4560. नांदुर्डीच.
नांदुर्डी.
4560. काय भाव गेला? 4660. 4660. कुठला आहे कांदा? शिंपी. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेला दादा? 4600. 4672. कुठला कांदा आहे? पिंपळस. 4672. काय भाव गेला दादा?
4665.
4665. कुठला कांदा आहे?
पिंपळस राबाचे.
पिंपळस कामाचे. बियाणं माहिती नाही.
काय भाव गेला का बाबा? हा, काय भाव गेला? किती? 4596. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा आहे. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. 4596. काय भाव गेला हा?
हा, 45.
45. कोणतं बियाणं आहे हे? कोणतं बियाणं आहे?
हे घरचंच आहे.
काय भाव गेला दादा? काका, काय भाव गेले? 44 एक गेले का? कुठला आहे कांदा? कांदळाचा आहे का? 44 एक. काय भाव गेले का?
4558.
45. कुठला कांदा आहे?
कानाळ.
कांदळाचा आहे का? 4558. काय भाव गेला दादा?
48.
48. कुठला कांदा आहे?
सांग सुंदर.
डांग सावधाना. बियाणं माहिती? गजानन. काय भाव गेला दादा? 48. कुठला कांदा आहे? मानोरी. बियाणं? पुन्हा पुरसून. काय भाव गेले?
माणूस बदलला का?
नाही नाही, वेगळा नाही. काय भाव गेले?
4700.
47. कुठला कांदा?
पिंपरी
निफाडचा आहे का? बियाणं कोणतं?
घरगुती.
घरगुती. काय भाव गेले दादा?
ती 4360.
4360. गोल्टी 4360. काय भाव गेले?
4485.
कुठला कांदा आहे?
अवताळे.
अवताळे. 4485. काय भाव गेला?
काय गेलं?
4200. कुठला कांदा आहे? दोडांब्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. काय भाव गेला?
44.
4400. कुठला कांदा?
दोडांबे.
दोडांब्याचा. बियाणं?
बियाणं घरगुतीच.
घरगुती. काय भाव गेले काका? काय भाव गेले दादा? 4500. कुठला कांदा? काय भाव गेले दादा?
44.
44. कुठला कांदा? कांदळ. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेला दादा?
हे 47.
47. कुठला कांदा?
कांदा निपाट.
निफाडचा आहे का? बियाणं कोणतं आहे माहिती नाही का? काय भाव गेले?
5.
5000. कुठला कांदा? मेदरचा आहे का? बियाणे कोणते आहे दादा?
प्रशांत.
प्रशांत. 5000 रुपये.
काय भाव गेले?
44 30.
44 30. कुठला कांदा?
मार्केट.
पालखेड. बियाणं कोणतं? घरचं आहे. 44 30. काय भाव गेला?
51.
51 51. कुठला कांदा आहे? मेदर. बियाणं? गुलाबी प्रसाद. काय भाव गेला काका? 85. कुठला कांदा? मेदर. बियाणं? बियाणं कोणतं बियाणं? घरगुती. मेदर. काय भाव गेले? काय भाव गेले?
5000.
5000. कुठला कांदा?
मेदर.
मेदर. बियाणं?
बियाणं गजानन.
गजानन. 5000 रुपये. काय भाव गेला दादा?
47.
47. कुठला कांदा? वावीचा आहे. बियाणं?
बियाणं अंबर.
अंबर. 4700 बियाणं अंबर.
हा आमच्या राजाची घ्या.
काय भाव गेला?
48 31.
48 31. कुठला कांदा आहे?
वावी वावी.
वावी ठुशी.
51.
बियाणं कोणतं?
यांचं पंचगंगा आहे, माझं येलोराच आहे.
पंचगंगा आहे का तुमचं? हे पंचगंगा आहे का? येलोरा. काय भाव गेले कांदे?
44.
44. काय भाव गेले?
49 25.
49. कुठला काय?
अंतापूर.
अंतापूर. 4925. बियाणं कोणतं आहे काका? घरगुती. काय भाव गेला काका?
47 31. 47.
47. कुठला कांदा आहे?
वार्षिक.
वारशी. बियाणं?
बियाणं काय करतो साहेब?
घरगुती का हो? काय भाव गेले काका?
46 रुपये.
46. कुठला कांदा? जोपूरचा आहे का? बियाणं कोणतं आहे? घरचं आहे.